वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी रामदास बाबा मनसुख, ज्यांना वारकरी संप्रदायामध्ये क्रांती सूर्य मानावं अशी बाबांची एक क्रांती होती. बाबा वा जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था जुने विद्यार्थी, ज्या काळामध्ये वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली त्या काळामध्ये जे नवीन विद्यार्थी स्थापन झाल्यापासून जे पहिले विद्यार्थी रामदास बाबा मनसुख. जुन्नर तालुक्यामध्ये जो वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला तो बाबांच्या हस्ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला. गावोगावी बाबांनी कथा कीर्तन प्रवचन वगैरे करून बाबांचा आणि वारकरी शिक्षण संस्थेचा संबंध हा शेवटपर्यंत राहिला. वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज त्यांचे शेवटचे अध्यक्ष म्हणजे मामासाहेब दांडेकर. मामासाहेबांचं नाव घेतलं तरी महाराष्ट्र आजही कात्र आनंदित होतो. त्या मामासाहेबांचं नितांत प्रेम संपादन करून रामदास बाबांनी संपूर्ण जुन्नर तालुका नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक मोठी क्रांती घडवून आणली. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या काही वारकरी संप्रदायाच्या अडचणी होत्या हे आम्ही पाहतो की ज्या काळामध्ये पंढरपूरला जायचं झालं तरीसुद्धा काही ना काहीतरी दिल्याशिवाय पंढरपूरमध्ये कर दिल्याशिवाय प्रवेश मिळत नव्हता. आळंदीला कर असायचा, देहूला कर असायचा, पंढरपूरला कर पावती घेतल्याशिवाय जर एखादा गरीब विद्यार्थी जर कोणी वारकरी असला तर त्याच्या हातावर शिक्का मारून यायचा, तेव्हा नगरपंचायत खातं त्या वारकऱ्यांना सोडायची. परंतु या सर्व जाचातून सोडवणारे एकमेव जर क्रांती सूर्य असेल तर रामदास बाबा होते. रामदास बाबांनी जुन्नर तालुक्यामध्ये खूप खूप ठिकाणी, इथे जुन्नर तालुक्यामध्ये तुकाराम महाराजांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधीचा प्रसार प्रचार व्हावा म्हणून या ठिकाणी का तर खूप मोठा अट्टहास केला. ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांना अनुग्रह मिळाला त्या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये रामदास बाबा बरेच वर्ष असायचे. त्या ठिकाणी सुरुवातीला ज्ञान मंदिर सुरू करण्याच्या अगोदर बाबांना ही ओतूरची जागासुद्धा आवडलेली होती. असे जुने लोक म्हणतात की या ठिकाणी नेमका गंगेचा प्रवाह, शिवालय वगैरे ह्या गोष्टी पाहून रामदास बाबा इथे का तर संस्था काढणार होते. परंतु काही अनेक कारणांमुळं बाबांना का तर त्या ठिकाणी ती संस्था का तर काढावी लागली. त्या संस्थेमध्ये आतापर्यंत जेवढे कीर्तनकार तयार झाले हे अद्वितीय अशा प्रकारचे कीर्तनकार. वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी.
भीमसिंग महाराज गडकरी. भीमसिंग महाराज ज्या काळामध्ये रामदास बाबांची मयत आणि दशक्रिया झाली त्या काळामध्ये भीमसिंग बाबांनी जे काही भाषण वगैरे केलं, एवढे मोठे भगवानगडाचे महंत भीमसिंग बाबा विद्यार्थी अवस्थेमध्ये नेमकं येथे ज्ञान मंदिरावर तयार झाले, त्या ठिकाणी भगवा शिकले. असे अनेकांची नावं सांगता येतील की आपल्या तालुक्यामध्ये तर कितीतरी माणसं सुरुवातीपासून माधवबाबा घुले असतील, पांडुमामा घुले असतील, पानसरे महाराज असतील, ढमाले महाराज असतील आदी सर्व या संस्थेमधून शिकलेले लोक आहेत. तेव्हा या संस्थेला आज 75 वर्ष पूर्ण होतात. तेव्हा या संस्थेचा प्रसार आणि प्रचार मधल्या काळामध्ये काही कारणामुळं थोडासा का त्याला लोपल्या गेला. बाबा गेल्यानंतर थोडंसं दुर्लक्षित भाग राहिला, परंतु पुन्हा संपूर्ण लोकांना त्याची जाणीव असल्यामुळं बाबांचं कार्य अद्वितीय आहे. पुन्हा बाबांची आठवण व्हावी या निमित्ताने त्या ज्ञान मंदिराचं कार्य 75 वर्षे पूर्ण होतात. तेव्हा जुन्नर तालुक्यामध्ये तरी याचा मोठा स्वाभिमान असावा की एक एवढी मोठी विभूती आपल्या तालुक्यामध्ये होऊन गेली. प्रत्येक गावागावांमध्ये का तर बाबा पोहोचले. बाबांनी कधी कुठे मठमठिका बांधली नाही, कुठे मंदिरही बांधलेले नाही. केवळ समाज उपयोगाकरता म्हणून बाबांनी उभ्या आयुष्यामध्ये काखेला झोळी असायची. जे काही कथा कीर्तनाचे चार पैसे मिळतील ते काय तर मग पांडुरंगाच्या मंदिराकरता असेल, किंबहुना निळोबारायांचा दिंडी सोहळा असेल, नाहीतर आजपर्यंत वारकरी संप्रदायामध्ये निळोबारायांचा पालखी सोहळा माहीत नव्हता, निळोबारायांची नेमकी समाधी सोहळा माहीत नव्हता. आज पिंपळनेरला जे काही महत्त्व आलं हे केवळ रामदास बाबांच्यामुळं आलेलं आहे. असे अनेक उदाहरणं तुम्हाला आम्हाला सांगता येतील की बाबांचं खूप मोठं खूप मोठं कार्य झालं. तेव्हा तुम्ही आम्ही सगळ्यांची जाणीव ठेवून बाबांना आजही आठवण होईल की माझ्या या जुन्नर तालुक्यात ज्या भूमीमध्ये मी कार्य केलं त्या सर्व लोकांना माझी आठवण होती, जाणीव आहे. या माध्यमातून हा एक वेगळा वेगळा मोठा कार्यक्रम संपूर्ण तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये का निर्माण व्हावा. मोठ्या प्रमाणामध्ये सर्व गावागावाच्या लोकांनी रामदास बाबांचं कार्य डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी सहकार्य करू. तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्र आमंत्रित आहेच. जरी आमंत्रित नसेल तरी बाबा आपले होते. सर्वच का तर माणसं सर्वांपर्यंत पोहोचतील असं नाही, परंतु सर्व गावागावांमध्ये सर्व कार्यकर्ते पोहोचतीलच. तरी सुद्धा माझी सुद्धा ही सर्वांना नम्र विनंती की बाबांसारखे पुन्हा न भूतो न भविष्यती असे जुन्नर तालुक्यामध्ये असे बाबा जन्माला आले तेव्हा त्यांची आठवण, त्यांचं कार्य म्हणून ज्ञान मंदिराला 75 वर्षे पूर्ण होतात. या निमित्ताने आपण तुम्ही आम्ही सर्व जाऊ, भेटी देऊ आणि भव्य दिव्य असा उत्सव कार्यक्रम पार पाडू, ही माझी कात्र म्हणून माझी इच्छा आहे. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी एकत्र यामध्ये सहभागी व्हावं.